आणि हे बघा इथे काय लागले. पण कॅमेरा इतकुसा असतो. आणि राहीचा खूप मोठा पचका पोपट झालेला. कोकणकरांनी मला कमेंट करून सांगा. जरा मोठ्यानं बोलायला काय घेशील तू?
केळीच्या केळब्यांमधून वाट काढत येणारे हे सूर्यदेव किती सुंदर चमकतायत ना, मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. सकाळी साडेसातच्या सुमारास माझे आजोबा आमच्या सोन्या आणि राजूला रानात चरायला घेऊन जातात. त्यानंतर वाड्यात उरलेलं हे शेण काढण्याचं काम माझे मम्मी किंवा पप्पा करतात. पण सुट्टी असेल त्या दिवशी हे काम करायला मला खूप आवडतं.
मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे भोगी, उद्या संक्रांत आणि परवा किंक्रांत. तर ह्या तिन्ही दिवसांच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. मी आज केस धुतलेत, तसा रविवार आहे, दर रविवारी केस धुणं होतंच, पण आमच्याकडे भोगीच्या दिवशी खास करून प्रत्येक मुलीने, प्रत्येक स्त्रीने केस धुवायचेच असा नियम आहे. आणि त्यामागे आम्हाला सांगितलं गेलेलं कारण असं की केस नाही धुतले <clears throat> तर रोगी नवरा मिळतो. आता हे कदाचित किती खरं आहे किती खोटं ते नाही माहिती, पण मी लावलेला अंदाज असा की पूर्वीच्या काळी जेव्हा स्त्रियांना स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी अजिबात वेळ मिळत नसेल, तर त्यावेळी निदान अशा एखाद्या दिवशी तरी स्त्रीने व्यवस्थित स्वतःचे केस धुवून स्वतःच्या आरोग्याकडे व्यवस्थितपणे लक्ष द्यावं म्हणून ही प्रथा पाडली असणार. आणि आज केस धुणं जसा नियम आहे, कंपल्सरी आहे, तसंच उद्या सकाळी लवकर उठून केस विंचरायचे हा सुद्धा एक नियम आहे. आणि त्यामागे सुद्धा हेच कारण असेल की पूर्वी स्त्रियांना त्या इतक्या बिझी होत्या, म्हणजे आजच्या स्त्रिया बिझी नाही आहेत असं अजिबात नाही आहे, पण आजच्या स्त्रिया स्वतःकडे, स्वतःच्या आरोग्याकडे थोडंफार का होईना पण लक्ष देतात. पूर्वीच्या स्त्रियांना तसं करायला अजिबात वेळ नव्हता, त्यामुळे अशा एखाद्या कारणामुळे तरी त्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतील हाच एक प्रयत्न होता असणार आहे.
मी घरी, कारण बाहेर खूप ऊन आहे आणि आज रविवार आहे, त्यातून मार्गशीर्षसुद्धा संपला आहे, त्यामुळे आज बऱ्यापैकी सगळ्याच जणांच्या घरी सण करतील. आणि उद्या म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी आमच्या शेजारच्या गावामध्ये जत्रा असते. तिथे श्री सोमेश्वर महादेवाचं स्वयंभू असं तीर्थक्षेत्र आहे, तर तिथे खूप मोठी जत्रा असते. दरवर्षी मी तिथे दर्शनाला जाते. गेल्या वर्षी पण गेले होते, कारण गेल्या वर्षी संक्रांत रविवारी आली होती, त्यामुळे मला सुट्टी काढण्याची गरज नव्हती. पण ह्या वेळेला ती सोमवारी आहे आणि त्यातून मला सुट्टी नाही मिळत आहे, त्यामुळे मी नाही जाऊ शकत आहे. पण बघू, आमचा प्लॅन असा आहे की जर आज संध्याकाळी पॉसिबल झालं तर तिथे जाऊन आम्ही दर्शन नक्की घेऊ. उद्या तिथे देवाचं लग्नसुद्धा असतं आणि आज हळद असेल, जर आपलं नशीब चांगलं असेल तर ती हळद आपल्याला पाहता येईल. आणि पप्पा सगळे, पप्पा, वेदू बाजारात गेलेत, बाकी सगळे घरी जेवणाची तयारी चालू आहे आणि या जेवायला. आणि हे बघा इथे काय लागले, थांबा दाखवते. इथे लागलेत केळी, केळीचा घड दिसतोय जो आता थोड्या दिवसात पिकेल, पण त्याच्या आधीच त्याला काढून ठेवावं लागेल, कारण केलडी आणि वांद्रं कधी येऊन ती केळी घेऊन पसार होतील ते कळणार पण नाही. आमच्याकडे माकडांना केलडी म्हणतात आणि वांद्रं म्हणतात. केलडी म्हणजे ज्यांचं तोंड लाल असतं ती केलडी, आणि दुसरा जो असतो तो वांदर, वानर म्हणजे वांदर. आणि तो तिथे दिसतोय, क-, कुठे गेला आता, हां, केळीचा केळफूल लागलंय, अं, ज्याची भाजी खूप सुंदर होते, मसूर वगैरे टाकून छान भाजी लागते. जर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. मी केळफुलाची भाजी तुम्हाला नक्की, अ, दाखवेन, तो व्हिडिओ नक्की शेअर करेन. आणि हो, केळफूल हे त्याचं जरा आधुनिक पद्धतीतलं नाव आहे, पण आपल्या कोकणात त्या केळफुलाला काय म्हणतात हे कोकणकरांनी मला कमेंट करून सांगा. मंडळी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आम्ही आमच्या शेजारच्या गावामध्ये जिथे स्वयंभू महादेवाचं श्री सोमेश्वर देवस्थान आहे तिथे नमस्कार करायला जाणार आहोत. तर होय नाही होय नाही करता करता आम्ही संध्याकाळी सहा वाजता बाहेर पडलोय. मग वेदू आणि पप्पा गाडी घेऊन येत आहेत आणि इथे माझ्यासोबत राही आहे. राही हाय, कुठे चाललोय आपण?
देवळात.
जरा मोठ्यानं बोलायला काय घेशील तू? आणि राहीचा खूप मोठा पचका पोपट झालेला आहे, कारण, अ, राहीला वाटलं होतं की जत्रा आजपासून भरलेली असते, त्यामुळे म्हटलं दीदी मी हे घेणार आहे, तर तिला म्हटलं की जत्रा उद्यापासून असते, तर राही उद्या जा परत तू, हां पैसे घेऊन जा, माझ्यासाठी पण काय काय घेऊन ये. चला आधी आपण जाऊया देवळात आणि, अ, घेऊया दर्शन घेऊया, तुम्हाला पण दर्शन घडवते. चला ह्याच्यात बघायचं, मी पण नवीनच शिकतेय. फ्रंट कॅमेरामध्ये रेकॉर्ड करताना थोडंसं वेगळं वाटतं, कारण बॅक कॅमेरा मोठा असतो, फ्रंट कॅमेरा इतकुसा असतो. तर मंडळी आम्ही आता इथे थांबलोय, कारण आम्हाला देवळामध्ये जाताना बघून, अ, आपला आयुष पण येतोय आपल्यासोबत, तर त्याला घेण्यासाठी त्याला घेऊया आणि मग, अ, पुढे देवळाकडे प्रस्थान करूया. इथे वेदू पप्पांना काहीतरी फोनमध्ये दाखवतोय आणि पप्पा अगदी, अ, कुतूहलाने त्याच्याकडे बघून त्याला सगळं विचारतायत. आणि इथे वरती आहे आपल्या आयुषचं घर. हे बघा, हे जे घर आहे, कुठे गेलं हा थांब, हा हे जे घर आहे ते आपल्या आयुषचं घर आहे. जेवायला मी आले असते.
नाही.
मग मग उद्या शाळा आहे तुझी?
हा होय, नाही सुट्टी.
सुट्टी आहे उद्या? काय आहे उद्या?
हम्म,
अरे गम चिटकवलेली असतात ती, माहितीये तुला? शिव दोरा असतो ना दोरा, त्या दोराने शिवलेली असतात.
कशाला? हा, माहिती.
मग
कशी बनवतात ती मोबाईल मध्ये बघितलं.
बघितलीस मोबाईल मध्ये?
मग
मग आता वाटतं जेसीबी नाही बघत तू?
नाही, तीच बघतो.
नाही बघत? होय काय? पण कुठला देव? महादेव. कोण?
महादेव शंकर.
शंकर. हा, तू आपला गणपती बाप्पा येतोच ना, तू गेलाच ना गणपतीपुळे इकडे बघ.
गणपती बोलायला गेलेलो.
हा, मग त्या गणपतीपुळ्यात गणपती आहे ना, त्या गणपतीचे पप्पा ते.
हा हा
तर तुझे पप्पा कसे अमोल?
हा
कसे गणपती बाप्पाचे पप्पा शंकर. कोण?
हा.
त्याची मम्मी कोण?
आपल्या आयुषसोबत गप्पा मारत आणि या सुंदर थंडगार निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही पोहोचलो श्री सोमेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. आम्ही मंदिराजवळ पोहोचलो तेव्हा तिथे काही जण उद्याच्या जत्रेची तयारी करत होते. आपापल्या दुकानांची मांडामांड करत होते आणि दर्शनासाठी जाणारे आम्ही बहुधा पहिलेच असावेत असंच आम्हाला वाटत होतं. इथे जवळच एक काका नारळ, फुलं, अगरबत्ती असं ओटीचं सामान घेऊन बसले होते. आम्ही त्यांच्याकडून ते विकत घेतलं आणि आतमध्ये गेलो.
हाय कर. इथे चप्पल काढायची मी इथं का काढू?
आम्ही सगळेजण भोगीच्या दिवशी आल्यामुळे मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे अगदी व्यवस्थित दर्शन घेता आलं. आमच्या अगदी शेजारचंच हे गाव आणि त्या गावामध्ये वसलेलं हे श्री सोमेश्वर महादेवांचं स्वयंभू असं तीर्थक्षेत्र, जिथे दरवर्षी संक्रांतीला मोठी यात्रा भरते. काही जण मार्लेश्वरला जातात, पण आम्ही इथेच येतो, कारण मार्लेश्वरला जाऊन व्यवस्थित दर्शन घेता येत नाही. तिथे भाविकांची खूप मोठी गर्दी असते, पण इथे व्यवस्थित दर्शन होतं आणि यंदा तर अगदीच मनासारखं दर्शन झालंय. पण जत्रेचा आनंद नाही घेता आला. असू दे, पुढच्या वर्षी येऊ आपण, त्यात काय, देव कुठे जातोय.
महादेवांच्या प्रत्येक तीर्थस्थानी त्यांचं वाहन म्हणजे नंदी महाराज विराजमान असतात. या देवळातही महाराज आहेत. आम्ही आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यात गेलो तेव्हा श्री सोमेश्वर देवाला आणि पार्वती मातेला वस्त्र परिधान करण्यात येत होती आणि आम्ही थोडा वेळ तिथे थांबून ती पाहिली. पण आम्हाला वाटलं की आपल्यामुळे त्यांच्या सेवेत बाधा येऊ नये, कारण आम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो, म्हणून मग आम्ही थोडा वेळ थांबलो, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. मी आजपर्यंत कोणत्याही देवाला वस्त्र परिधान करवत असताना पाहिलेलं नाही आहे आणि हा माझा पहिलाच अनुभव होता. त्यामुळे थोडंसं वेगळं वाटत होतं आणि अप्रूपही होतं की देवांच्या या मूर्त्यांना साडी कशी नेसवतात किंवा खाली जो सोमेश्वर महादेवांची पिंडी आहे त्याला वस्त्र परिधान कसे करवतात. देवांना वस्त्र परिधान करवण्यासाठी, त्यांचे अलंकार त्यांना घालण्यासाठी आणि सजवण्यासाठी बराच वेळ लागणार होता असं दिसलं. त्यामुळे आम्ही तिथूनच एका बाजूने महादेवांना नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि बाहेर आलो. हे सगळं बघितल्यावर असं कळलं की आपण जेव्हा म्हणतो की देवी किती छान दिसते किंवा देवबाप्पा किती सुंदर दिसतोय, तर त्यामागे बऱ्याच जणांचे कष्ट असतात, बऱ्याच जणांची सेवा असते आणि त्या सेवेचा आपण आदर ठेवायला हवा. इथे आपली राहीसुद्धा महादेवांना नमस्कार करतीये. या मंदिराच्या गाभाऱ्यात इतकं प्रसन्न वाटतं. आज थोडी गडबड होती, पण एरवी जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा इतकी शांतता असते की मन प्रसन्न होऊन जातं. मंदिराच्या अगदी समोरच श्री गुरुलिंग जंगम महाराजांची समाधी आहे. आम्ही तिथे सुद्धा नमस्कार केला. बाहेर आल्यानंतर आपल्या आयुषला ही वडापावची गाडी दिसली आणि त्याच्या हट्टापुढे कुणाचंच काही चालत नाही. मंदिराला अशी आकर्षक रोषणाई केली होती, लाइटिंग केली होती, त्यातून मंदिर अगदी सुंदर दिसत होतं. आम्ही थोडा वेळ ते बाहेरूनच बघितलं, प्रसाद घेतला आणि घरी आलो.
मंडळी, नव्या दिवसाची नवी सुरुवात झाली आहे आणि आज संक्रांत आहे, तर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आम्ही काल देव ज-, देवळामध्ये जाऊन आलो. मी म्हटलं होतं तुम्हाला की हळद बघायला मिळेल कदाचित, पण हळद उशिरा होती. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा देवाला वस्त्र चढवली जात होती, त्यामुळे उशीर झाला असता. सोबत आयुष पण होता, त्यामुळे लवकर परत आलो. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते मी आज. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.